माझं नाव विजय ठोंबरे आहे. मी सहाय्यक अभियंता श्रेणी 2 आहे. सध्या माझी डॅमवरती ड्युटी आहे. तर सध्या धरणाची जी पातळी आहे ती 440.15 एवढी आहे आणि आपण रिझर्वायर ऑपरेशन शेड्यूलनुसार 440.35 ला त्या लेवलला ज्यावेळेस पाणी जाईल त्यावेळेस आपण सायरन वाजून धरणातलं पाणी सोडतो. सध्या धरण आपलं 90% भरलेलं आहे. तर ROSच्या शेड्यूलनुसार ज्यावेळेस आपली धरणाची पातळी 440.35च्या वरती जायला लागेल, मग येणाऱ्या आवकनुसार आणि कार्यकारी अभियंता यांच्या सूचनेनुसार आपण ते एक्सेस जे पाणी आहे ते स्पिलवेमधनं सोडून देतो.
तर आता सुरक्षेच्या दृष्टिकोनातून आपण काय सुविधा पुरवली आहे?
आता सध्या धरणावरती जर आपण इथं सुरुवातीला गेलो खाली तर तिथं पोलीस यंत्रणा पण आहे. स्पिलवेवरती आपण तिथं पण गार्ड आहेत आपण ठेवलेले, त्यामुळं लोकांच्या सुरक्षिततेसाठी ही लोक आहेत आणि तसेच आपले कर्मचारी पण आहेत.
तर CCTV पण बसवलं?
हो, CCTV पण आहेत बसवलेले.
तर आपण काय सूचना द्याल म्हणजे नदीकाठचे जे लोक आहेत?
आता ज्यावेळेस सायरन वगैरे वाजेल, जेव्हा एक्सेस पाणी आपण सोडणार आहोत, सध्या तरी एवढं काय असं कोणती गोष्ट नाहीये चुकीची. जर एक्सेस पाणी झाल्यानंतर सायरन वाजल्यानंतर लोकांनी नदीकाठच्या परिसर सोडून थोडंसं सुरक्षित ठिकाणी जाणं गरजेचं आहे. सुरक्षितता लोकांची सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे.